चला मैत्रिणींनो, आज बनवणार आहोत कैरीची चटणी. कैरीची चटणी अतिशय स्वादिष्ट, एकदम खट्टी मिठी, सोपी आहे. मिरची घ्यायची आपल्या आवडीनुसार, जेवढं तिखट तुम्हाला खायचं असलं तेवढी मिरची, 10-12 लसूण पाकळ्या, एक चिरलेली कैरी, कोथिंबीर, चवीनुसार मीठ,
चटणी का नाही घालून? चटणी घालून का नाही?
थोडीशी साखर, खट्टी मिठी तिखी
असं चावून
चटणी. मिक्सरला झाकण लावून ग्राइंड करून घ्यायचं, मिक्सरमधून काढून घ्यायचं. अजून बारीक करायचं, सगळं कैरी दिसते. एवढीच बारीक पाहिजे आपल्याला चटणी. ही आता एखाद्या भांड्यात काढून घेऊ. तडक्यासाठी 4-5 थोडे कढीपत्ता, जिरे, मोहरी, थोडं एक उबळीत तेल. गॅसवर पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, त्याच्यात थोडं तेल टाकते. जिरा मोहरी चांगली तडतडू द्यायची. बघा, जिरा मोहरी तडतडली की लगेच कढीपत्ता, गॅस बंद करायचा. आता ही खाण्यासाठी रेडी आहे. आता तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी बनली.